उद्धव ठाकरेंचा मुलगा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो. आदित्य ठाकरेंच्या अटकेबाबत मंत्री नितेश राणेंनी हे मोठं विधान केलंय. dinomorea प्रकरणावरून नितेश राणेंनी पुन्हा ठाकरे कुटुंबावर हल्लाबोल चढवलाय. dinomorea प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी ठाकरेंच्या विलिनीकरणाची चर्चा असं सुद्धा राणे यांनी म्हटलेलं आहे.
शेवटी तो त्यांचा वैयक्तिक कौटुंबिक विषय आहे. कोणी यावं ते भांडताना आपल्याला विचारून भांडले नाही, एकत्र येताना आपल्याला एकत्र सांगणार नाही. पण खरं म्हटलं तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जो जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे.